मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार्ल्स डार्विन आणि आधुनिक समाज. श्रमातून वैभवाकडे जाणारा मार्ग अजूनही प्रशस्त झाला नाही. त्यामुळे या देशात श्रमाला प्रतिष्ठा मिळू शकली नाही याची खेद वाटते. चातुर्वर्ण्य व्यवस्थेत श्रम विभागाचे तत्त्व साधले गेले असले तरी त्यात मात्र मानवाच्या स्वतंत्र विचारशक्तीला काहीच वाव ठेवला गेला नाही. प्रत्येक वर्णाचे काम हे नेमून दिले होते, त्यातही त्याने एका ठराविक पद्धतीने काम केले केले पाहिजे असे निर्बंध प्रत्येकाचे हात अशा पद्धतीने बांधून टाकल्यानंतर एखादा नवा प्रयोग करण्यासाठी कोण पुढे धावणार? त्यात निवृत्तीपर वेदांताचे म्हणजे निष्क्रियतेचे समाजात बंड वाढल्यावर आपले उद्योगधंदे व त्यासाठी लागणाऱ्या यंत्रसाधनांची सुधारणा करण्याची उठाठेव कोण करणार? जो तो मोक्षाच्या मागे लागलेला कोणामध्ये शास्त्रीय दृष्टी विकसित होणार? इतर कनिष्ठ वर्गाच्या तुलनेत ब्राह्मणाला आपल्या बुद्धीचा विकास करण्यास अधिक स्वातंत्र्य होते, परंतु तीच बुद्धी केवळ रोजच्या स्नानसंधीत आणि मंत्रपठणात गुरफटलेली इतरांच्या शोषणातून वैभव प्राप्त करण्याची त्यांची लालसा देशात अंधश्रद्धा बोवाबाजीचे ढोंग पसरवण्यापलीकडे काही करू शकत नाही.